पाहिजे, शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकऱ्यांना मदत मिळालीच पाहिजे, दुधाला दर मिळालाच पाहिजे, दुधाला दर मिळालाच पाहिजे, शेतीमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्याला कर्ज माफ केलं ही खऱ्या अर्थानं ह्या राज्य आणि केंद्राकडनं अपेक्षा होती. ती अपेक्षा शेतकऱ्याच्या हातामध्ये भोपळा मिळाला आहे. त्यामुळे हे आंदोलन पूर्ण राष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रात होत असताना आज सोलापूर शहरात जिल्ह्याच्या वतीनं व शहराच्या वतीनं तमाम काँग्रेस प्रेमीच्या वृत्तीच्या वतीनं हे आंदोलन घेतल्या घेतल्या घेण्यात.
शेतकऱ्याच्या भावना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही हा आंदोलन करत आहे. का बजेटमध्ये महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवाला कुठल्याही प्रकारचं एक चांगलं पॅकेज आम्हाला अपेक्षित होतं, ते आपल्या महाराष्ट्र शासनाला पूर्ण शेतकऱ्याला मिळेल. शेतकऱ्याला हमी भाव द्यावा, दुधाला हमी भाव द्यावा, योग्य असं रेट द्यावे. काही गोष्टी कांद्याबद्दलचं अनुदान अजून लोकांकडं लोकांच्या प्रतीक्षेत आहे, ते अजून मिळालेलं नाही. पीक विमाचा काही ठराविक पीक आहेत, ते सर्व पिकं समाविष्ट करावेत. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्ही आमचे जिल्हा काँग्रेसचे दोन्ही अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, नंदकुमार पवार साहेब, आमचे सर्व सहकाऱ्यांनी आज इथं आम्ही आंदोलन केलं. ह्याच्यावर ह्याच्या पुढचं दिशा आम्ही माननीय आदरणीय सुशीलकुमार शिंदे, आदरणीय खासदार प्रणिती शिंदे यांच्या तो नेतृत्वाखाली आम्ही ठरवू आणि पुढचं नियोजन आणि करू आणि याच्या पुढं मोठं आंदोलन करण्याचं आमचं नियोजन आहे.